मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
गुणवंतांची खाण सातपूर विभाग, भाजपाचे शहर अध्यक्ष श्री सुनील केदार यांचे प्रतिपादन. भाजपा सदस्य श्री बाळासाहेब जाधव व सौ सरला बाळासाहेब जाधव यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे भाजपा शहर अध्यक्ष सुनील केदार यांनी केली मुक्तकंठाने स्तुती. सातपूर विभाग हा गुणवंतांची खाण आहे. वेगवेगळ्या कला जोपासणारे नागरिक या विभागात राहतात. त्यामुळेच कामगार वसाहतीचा विकास आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून होत आहे. श्री बाळासाहेब जाधव आणि सौ सरला बाळासाहेब जाधव यांनी आयोजित केलेला उपक्रम हा महिलांच्या आरोग्यासाठी उपयुक्त असल्याचे प्रतिपादन भाजपा शहर अध्यक्ष सुनील केदार यांनी केले. भारतीय जनता पार्टीचे सदस्य श्री बाळासाहेब जाधव व सौ सरला बाळासाहेब जाधव यांच्या वतीने योगा दिनानिमित्ताने संगीतमय योगा तसेच योग शिक्षक व सामाजिक कार्य करणाऱ्या दाम्पत्याचा सातपूर कॉलनीतील मौले हॉल येथे भव्य सत्कार आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून भाजपाचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, भाजपा शहर अध्यक्ष सुनील केदार, सातपूर मंडल अध्यक्ष नारायण जाधव, प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई दीपक लोंढे, सौ सीमाताई गोकुळ निगळ, डॉक्टर सौ कापडणे मॅडम उपस्थित होते. यावेळी सौ सरला बाळासाहेब जाधव व श्री बाळासाहेब जाधव यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. समाजातील गुणवंत व्यक्तींचा सत्कार यावेळी करण्यात आला. समाजकार्यामध्ये आदर्श दाम्पत्य म्हणून श्री गोकुळ निगळ, सौ सीमाताई गोकुळ निगळ, श्री दीपक नानाजी लोंढे, सौ दीक्षाताई दीपक लोंढे, श्री समाधान देवरे, सौ वैशाली समाधान देवरे, श्री गोपाल पाटील, सौ भाग्यश्री पाटील, श्री विलास बराटे, सौ अनिता बराटे, सर्वनाथ घुमरे, सौ लता घुमरे, रमेश खैरनार, सोनाली खैरनार, श्री फकीरा जाधव, सौ पुष्पा जाधव, भाऊसाहेब बडगर, सौ कविता बडगर, श्री दिलीप राऊत, सौ पद्मा राऊत, श्री नारायण कुलकर्णी, सौ प्रज्ञा कुलकर्णी, श्री जगदीश सोनवणे, सौ भारती सोनवणे, किशोर चौधरी, सौ करुणा चौधरी यांचा सत्कार करण्यात आला. तर योग शिक्षक म्हणून गोकुळ घुगे, बाळासाहेब शिंदे, शांताराम जमधाडे, विजय नन्नावरे, सौ रेखा पोखरकर, डॉक्टर मेघा वाणी, सौ प्रियंका चौधरी, सौ पूनम भारद्वाज, पल्लवी अवसरकर, यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रभाग क्रमांक 10 मध्ये उत्कृष्ट काम करणारे श्री बाळासाहेब जाधव व सौ सरला बाळासाहेब जाधव यांचा प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी विविध मान्यवरांनी आपले मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमास भाजपचे शिवाजी शहाणे, संजय राऊत, निलेश जोशी, शरद शिंदे, योगेश मालुंजकर, शुभम चिखले, महेश जाधव, विलास जाधव, बादशाह आरोटे, तुषार जाधव, वसंत शिंदे, शिवाजी शिंदे यांच्यासह प्रभाग क्रमांक 10 मधील महिला, नागरिक, पुरुष मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते.
ठिकाणी जनविकास फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब जाधव, त्यांना खंबीरपणे साथ देणाऱ्या त्यांच्या धर्मपत्नी सरलाताई जाधव यांच्या माध्यमातून या ठिकाणी योगदान पुरस्कार हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. संगीत योगा चालू होता. नंतर वरती आलो त्यावेळेस खुर्च्यांची ओढाताड चालू होती. महेशराव, कदाचित आपणही राजकारणी एकमेकाची खुर्ची ओढून घ्यायचा प्रयत्न करतो, पण त्या स्त्रियाही त्याला अपवाद नाही, पुरुषही त्याला अपवाद नाही. त्याच्यामुळे सगळ्यांना मी शुभेच्छा देतो.
त्यांना मी विनंती करतो की पुढच्या योग दिनाच्या दिवशी सगळ्यांनी जोडीने, म्हणजे आम्हाला पण तुम्ही घेऊन या आणि पुरुषांनी पण योगा केला पाहिजे. खरंच सांगतो बरं का, आपण इथे खूप संख्या म्हणजे नाहीच आहे, पुरुषच नाही. म्हणजे सर तुमच्या इथे संगीत योगाला येतात पण चेष्टा.
सप्तशृंगी देवीच्या कृपेने आशीर्वादाने निवडून आल्या. आपल्या परिसरामध्ये 2 ते 3 हजार महिलांच्या उपस्थितीत पहिला सत्कार सीमाताईंनी माझा स्वीकारला, पण महेश भाऊंना फोन गेले तर दुसऱ्या माणसाचा सत्कार स्वीकारायला सीमाताई इथं आल्या कशा? पण ते गुपित फक्त महेश भाऊ मलाच माहिती होतं, कारण आपल्याला कर्तव्यदक्ष आमदार निवडून आणायच्या होत्या. हे अध्यक्षांच्या शब्दाला मी सार्थ ठरलो असं मला आज वाटतं. आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो का विधानसभा मतदारसंघ हा सुजलाम सुफलाम आणि विकसनशील होईल आणि शहर अध्यक्ष पण आपल्या मतदारसंघाकडे लक्ष ठेवतील अशी मी आपल्या सगळ्यांच्या चरणी सगळ्यांची विनंती त्यांच्यापर्यंत पोहोचवतो. धन्यवाद.
सर्वांना माझा नमस्कार. आज आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. आज हा योग दिनानिमित्त कार्यक्रम घ्यायचा विशेष म्हणजे आज योग दिन आहे, त्या निमित्ताने कार्यक्रम ठेवलेला आहे. सगळ्यांनी योगा केला पाहिजे, निरोगी आयुष्य जगलं पाहिजे. त्यासाठी आपण मुलांना पण, लहान मुलांना पण योगा शिकवला पाहिजे. आपण काय करतो, आजारी पडलो की दवाखान्यात जातो, मग डॉक्टर सांगतो तुम्ही गोळ्या औषधं घ्या आणि योगा करा. पण मग आपण काय करतो, तेव्हा वेळ निघून गेला, 30-40 नंतर योगाला सुरुवात करतो. आपण आतापासूनच आपल्या मुलांना, नातांना हे पाहिजे, योगा शिकवायला पाहिजे, रामरक्षा शिकवायला पाहिजे, हनुमान चालीसा शिकवायला पाहिजे. याच्यातून आपली संस्कृती पण जपेल आणि पुढची पिढी जी आहे ना ती निरोगी आयुष्य जगेल. मुलांना आपल्याला जे आता कॅन्सर सारखे मोठे मोठे आजार होत आहे, हृदयरोग, पॅरालिसिस असे आजार होत आहे, यांना सामना करता येईल. तर सर्व माझी एकच इच्छा आहे की सर्वांनी आपण घरामध्ये लहान मुलापासून सर्वांनी मुलांना योगा करायला शिकवायला पाहिजे, आपण पण करायला पाहिजे. जर आरोग्य चांगलं असेल तर आपलं उद्याच्या पिढी पण चांगली, म्हणजे भावी पुढचं आयुष्य पण मुलांचं चांगलं जाईल.
आणि आता जे उपस्थित आहे कापडणीस मॅडम आणि सगळे आपण जे आज जरी आम्ही इथे स्टेजवर आहोत पण आपण सगळेच मान्यवर आहात, कारण आपला पण सगळ्यांचाच सत्कार जाधवताईंनी आणि भाऊंनी केला. तर मला असं वाटतं या जेवढे सगळे जण दिसताय चेहरे मला, यांना सगळ्यांना कोणी असो यामध्ये थोडं तरी कामाच्या व्यापातून थोडा वेळ योगा दिनानिमित्त आज आपण दोन शब्द इथे ऐकण्यासाठी आलात किंवा भाऊंसाठी आणि ताईंसाठी इथे आलात, तर यातून नक्कीच आपण छान काही घेऊन जाऊ. आणि योगा दिनानिमित्त आपल्याला सगळ्यात मोठ्या शुभेच्छा याच असणार आहे. आणि कापडणीस मॅडमने आज जे सांगितलं ही खरी गोष्ट आहे की मला एक छोटंसं सांगायचं आहे या निमित्ताने की संगीत योगा, आपण योगा करतो तर योगामध्ये असं काही वेळेला असं मन लागत नाही, कधी कधी आपण विचार करतो, त्या विचारामध्ये काय होतं भरकटल्या जातो, मग घरात काय झालंय.
त्याचप्रमाणे त्यांनी अनेक कामं ही शहरामध्ये केलेली आहेत. त्यांच्याच पावलांवर पाऊल ठेवून किंवा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आदरणीय माझे पती दीपक नानाजी लोंढे हे सुद्धा सामाजिक कार्यामध्ये खूप अग्रेसरपणाने काम करत आहेत आणि त्यांच्याच पावलांवर पाऊल ठेवून मी सुद्धा आपल्या आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. आपण बघितलं असेल की लोकप्रतिनिधी असताना अनेक लोकोपयोगी असेल किंवा समाज उपयोगी कामेही आपण केलेली आहेत. नवरात्र उत्सव असेल, गणेश उत्सव असेल, अनेक भीम जयंती असेल, शिवजन्मोत्सव असेल, अनेक जयंती उत्सव असेल किंवा कुठलाही सामाजिक उपक्रम असेल, त्यांच्या पुढाकाराने आम्ही पार पाडत असतो. एक सामाजिक एकोपा निर्माण करण्याचा हा लोंढे परिवाराचा मानस आहे आणि तो आम्ही पुरेपूर प्रयत्न करत आहे तो मार्गी लावण्यासाठी. यासाठी आपलीही साथ आम्हाला नेहमी लाभतच असते, त्यासाठी मी आपले सुद्धा आभार मानते. आणि आज योग दिवस आहे म्हणून शाळेत असं शिकवायचे की आरोग्य हीच खरी संपत्ती आहे असं शिकवायचे आणि त्याचं महत्व हे आज आपल्याला जाणवतच आहे. म्हणून म्हणून आपण योगा करणं हे फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आपण आपल्या रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण बघत आहोत, सकाळी उठल्यापासून तर दुपारपासून तर झोपेपर्यंत आपण आपल्या घरातली कामेच आवरत असतो. त्यासाठी आपण मॅडमनी सांगितलं आपल्याला एक तास तरी तो काढला पाहिजे. त्याचप्रमाणे आपण महिन्यातून एकदा एक आरोग्य शिबिर असेल किंवा आपलं मायको हॉस्पिटल असेल, अशा हॉस्पिटलला जाऊन आपण आपल्या आरोग्याची तपासणी करणं सुद्धा गरजेचं आहे. बऱ्याचशा महिलांमध्ये हिमोग्लोबिन कमी असतं किंवा हाडांच्या समस्या असतात, हे चालूच असतं. तर त्यासाठी आपण महिन्यातून म्हणा, 2 महिन्यातून म्हणा, एक आरोग्य तपासणी करून घेतली पाहिजे. त्यामुळे
कारण महिलांना 24 तास जरी काम असले तरी काम असतं. घरात बसलो की काही ना काही कामं असतात, कंटिन्यू बिझी असतात. आणि घरातले जे पुरुष मंडळी किंवा मुलं किंवा नातू ते स्वस्थ बसू देत नाही. हे दे, ते दे. आपण बसलो की सगळ्यांना दिसतं की हिने सेवा करावी. मग त्या ठिकाणी सासू सासरे असतील, नाहीतर पतिदेव असतील, नाहीतर मुलं असतील, प्रत्येकाला वाटते हिने उठून आम्हाला पाणी द्यावं, चहा करावा, जेवण वाढावं, काहीतरी पदार्थ करून घालावा. आणि असं जगता जगता आपण स्वतःसाठी जगतच नाही ना. आणि मग जेव्हा जाण्याची वेळ येते की अरे काय केलं आयुष्यामध्ये, येऊन थोडा आनंद नाही घेतला, थोड्या मैत्रिणी नाही जोडल्या ना, स्वतःसाठी कुठे जगलो ना. मुलांचं केलं, मग नातूंचं केलं, सासू सासऱ्यांचं केलं, मग सून नोकरीला होती, मग नातूंचं केलं. हे आपलं रहाडगाडगं चालूच राहतं. म्हणून आम्ही सगळ्या मातांना सांगतो, फक्त 24 तासातला एक तास स्वतःसाठी तुम्ही काढा. काढा नव्हे, चोरा. चोरा नाही, तुम्ही हिसकावून घ्या. मी तर हे शब्द वापरेल, हिसकावून घ्या. तुमचा अधिकार आहे. का नाही तुम्ही एक तास बाहेर जाऊ शकत? का नाही तुम्ही मैत्रिणींना भेटू शकत? का नाही तुम्ही त्या परमात्मा प्रेमाच्या गाण्यांमध्ये रममाण होऊन स्वतःला आनंद देऊ शकत? पुरुष मंडळी कधी कधी दारू प्यायला जातात मित्रांसोबत, त्यांना कोणी
आणि ते पण योगा झाल्यानंतर. पण ठीक आहे, मौसमच असं आहे, ते काही आमचं मोह आवरलं नाही, त्यामुळे आम्ही सँडविचच ठेवला. आणि आपण वेळातून वेळ काढून इथे उपस्थित राहिला, सर्व मान्यवरांचे आभार. तसेच पुरुष मंडळींनी इथे बसून ऐकलं आणि ऐकल्यानंतर ते घरी जाऊन नक्कीच प्रॅक्टिस करतील याची मला खात्री आहे, कारण इतक्या वेळपर्यंत बसले नसते त्यांना जर करायचं नसतं तर ते ट्राय तरी करतील. त्यांचे खूप खूप आभार. आमच्या संगीतमय योगाच्या महिला, उत्साही महिला मंडळांचे खूप आभार. त्या व्यतिरिक्त ज्या महिला उत्साहाने इथं बघायला आल्या आणि आम्हाला जॉईन केलंय की संगीतमय योगा हा काय प्रकार आहे, त्या नवीन आलेल्या त्यांनीही छान प्रकारे योगा केला, त्यांचेही खूप खूप आभार. आणि तुमचे सहकार्य असेच लाभो. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही असेच सामाजिक कार्य करत राहू आणि काही चूक भूल असली आमची तुम्ही माफ करत चला आणि आम्हाला शिकवत चला. धन्यवाद.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.